शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी नवनाथ शिंदे स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा तर आपण भरलेला आहे, पीक पाणी आपली झालेली आहे. तर आता पिकाचं नुकसान होत आहे, पाऊस चालूच आहे, तर मग आता काय करावं? आता भरपूर जण म्हणतात की आता पीक विमा भरलाय तर उत्पन्न आधारावर पीक विमा आपल्याला मिळणार आहे, तर मग आता पीक नुकसानाचं जे आपल्याला सूचना कशा प्रकारे द्यायची आहे? आता भरपूर जण म्हणतात की सूचना देऊन पण काही होणार नाहीये, कारण उत्पन्न आधारावर आपल्याला पीक विमा मिळणार आहे. तर तरी सुद्धा मित्रांनो, शेतकऱ्याला आपली पिकाची नुकसानाची झालेली तक्रार आपल्याला द्यावी अशी वाटली तर ती कशा प्रकारे द्यायची तीच आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. Crop Insurance नावाचं ॲप्लिकेशन आहे, त्यामध्ये थोडासा बदल झालेला आहे, त्या त्यामुळे हा व्हिडिओ हा व्हिडिओ बनवावा लागत आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला कशा प्रकारे आपल्या नुकसानाची पूर्वसूचना द्यायची आहे ते आपण इथं लाईव्ह मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊन बघणार आहोत. मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायचे, जवळच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑलवर सिलेक्ट करायला विसरायचं नाही. तर चला व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया की तक्रार आपल्याला कशा प्रकारे करायची आहे.
तर मित्रांनो, मोबाईलच्या स्क्रीनवर आल्यानंतर इथं आपल्याला प्ले स्टोअर ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. सर्च बारमध्ये आपल्याला सर्च टाईप काय करायचं आहे, Crop Insurance. तुम्ही इंग्लिशमध्ये टाकू शकता, मराठीमध्ये टाकू शकता. टाकल्यानंतर आता इथं पाहू शकता मी इन्स्टॉल आणि ओपन केलेलं आहे. तुमच्या फोनमध्ये जर अगोदरच असेल तर तुम्हाला त्याला जे आहे अपडेट करावं लागणार आहे. ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस आपल्या पुढे ओपन होणार आहे. पहिले जी आपल्याला तक्रार करायची होती ती वेगळी, म्हणजे हेच ॲप्लिकेशन होतं, परंतु त्यामध्ये आता अपडेट झालेलं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आपल्याला परत एकदा मी बनवत आहे. आता इथं तुम्हाला इथं चेंज लँग्वेजचं ऑप्शन आलं आहे. तुम्हाला आता इथं कोणती लँग्वेजमध्ये तुम्ही तुम्हाला पाहिजे ती इथं सिलेक्ट करू शकता. तर मला इंग्लिशच आहे, इंग्लिश सिलेक्ट केलं मी, प्रोसेड बटनावर क्लिक करणार आहे. आता इथं लॉग इनचा आणि कंटिन्यू गेस्ट आपल्याला दोन ऑप्शन आले, तर इथं आपलं मी दुसऱ्या नंबरचं ऑप्शन चूज करणार आहे आणि तुम्ही हेच करा, कंटिन्युअस गेस्ट. इथं आपल्याला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर मित्रांनो सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे. आता हे मोबाईल नंबरवर ओ टी पी कधी जाणार, आधी इथं आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. आता आधार नंबर कोणाचा टाकायचा आहे की ज्या शेतकऱ्याचे आपल्याला इथं पिकाचं नुकसान झालेलं आहे त्यांचा इथं आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं आधार नंबर टाकून घेतो. आता आधार नंबर टाकल्यानंतर प्रोसीड या बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथं ओ टी पी जाणार आहे आपल्याला, जो मोबाईल नंबर आपण इथं टाकलेला आहे त्यावर ओ टी पी जाणार आहे. एक थोडीशी वाट बघा, कधी कधी टाईम लागू शकतो, परंतु ओ टी पी आलेला आहे, पाहू शकता. आता ओ टी पी पण ओ टी पी टाकल्यानंतर आपल्याला व्हेरीफाय या बटनावर क्लिक करायचं आहे.
आपल्या पुढे होम पेज आलेला आहे. शेतकऱ्याचं नाव पण वरती इथं दाखवण्यात येणार आहे welcome म्हणून. परत इथं आता आपल्याला ऑप्शन पाहू शकता, पूर्णपणे इंटरफेस आपला जे आहे बदलण्यात आलेला आहे ॲप्लिकेशनचा. आता माय पॉलिसी, तुमची पॉलिसी किती आहे ते बघू शकता, प्रीमियम कॅल्क्युलेट करू शकता आपण. परत इथं search other policies on survey number, गट नंबराने आपण पॉलिसी बघू शकता. कस्टमर सपोर्ट आहे तुम्हाला. आता इथं क्रॉप लॉस इंटिमेशन आपल्याला म्हणजे तक्रार नोंदवायचं ऑप्शन हे आहे आणि तुम्हाला जर कॉल करून नोंदवायचे असेल तर कस्टमर सपोर्ट पण इथं आपल्याला देण्यात आलेला आहे. इथं क्रॉप लॉस इंटिमेशन आपल्याला दुसऱ्या नंबरचं ऑप्शन दिसते, पाहू शकता. या यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं स्टेट आहे, स्टेट आपल्याला निवडून घ्यायचं आहे. स्टेट निवडल्यानंतर आपल्याला इथं सेशन आपल्याला खरीप रब्बी आहे. आता इथं आपल्याला खरीप आहे, खरीपचीच करायची आहे तक्रार, तर खरीप निवडलेला आहे. स्कीम कोणते आहे, P M F B Y प्रधानमंत्री फसल बीमा योजना हे सिलेक्ट करायचं आहे आणि दोन हजार पंचवीस सिलेक्ट करायचं आहे. आता हे प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता इन प्रोसेस कंप्लीट, आपलं कोणतंही नाही, इन प्रोसेसमध्ये नाही आणि कंप्लीटमध्ये पण आपल्याला इथं दाखवण्यात येणार नाही. तर इथं आता आपलं इन प्रोसेसमध्ये जायचं आपल्याला आणि इनिटेड न्यू क्रॉप लॉस आपल्याला खालती ऑप्शन दाखवण्यात येत आहे. इनिटेड न्यू क्रॉप लॉस यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला पॉलिसी दाखवण्यात येतील की आपल्या ह्या शेतकऱ्याच्या नावावर आपण किती प्रकारचे विमे भरलेले आहेत. सोयाबीनचा असेल, कापसाचा असेल, मूग असेल किंवा इतर तुम्हाला पॉलिसी असतील तर त्या पॉलिसी इथं दाखवण्यात येणार आहेत. आता आता माझी पॉलिसी फक्त एकच आहे, कापसाची पॉलिसी आहे. आपण पेड किती केलेलं आहे ते पण इथं रक्कम दाखवण्यात येणार आहे. आता ही रक्कम दाखवण्यात आलेली आहे. तर इथं आपल्याला पॉलिसी सिलेक्ट करायची, ज्या पॉलिसीची आपल्याला तक्रार करायची आहे ती तक्रार इथं आपल्याला निवडायची आहे. तर आता इथं इंटर डिटेल्स मॅन्युअली खाली ऑप्शन दाखवण्यात आलेला आहे आणि कॉन्टॅक्ट सपोर्ट आपल्याला कस्टमर सपोर्ट दाखवण्यात आला आहे. इथं इंटर डिटेल्स मॅन्युअली या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला क्रॉप लोकेशन डिटेल्स, आता इथं आपल्याला आपलं शेती कुठं आहे ती डिटेल इथं भरायची आहे. स्टेट आपला ऑटोमॅटिकली येणार आहे, जिल्हा निवडायचा आहे, तालुका इथं आपल्याला निवडायचा आहे, रेन्यू सर्कल इथं निवडायचं आहे. परत इथं आपल्याला ग्रामपंचायत निवडायची आहे. ग्रामपंचायत निवडल्यानंतर आपलं गाव निवडायचं आहे. तर मित्रांनो ही लक्षात द्या परत एकदा, आपली क्रॉप लॉ लोकेशन डिटेल्समध्ये आपले कोण्या गावामध्ये आहे ती डिटेल आपल्या इथं भरायची आहे. शेतीची डिटेल टाकली, आता क्रॉप डिटेल भरायची आपल्याला. सिलेक्ट क्रॉपवर क्लिक करायचं आहे. आता तुमचं काय आहे पीक ते इथं निवडून घ्या. माझं कापूस आहे. आता एरिया इन हेक्टर, आता आपल्याला इथं हेक्टरमध्ये टाकायची आहे. तर आता इथं साठ आर आहे माझं, तर झिरो पॉईंट साठ आर असं करायचे. दीड एकर आहे शेती. तुम्हाला जर दोन एकर असेल तर झिरो पॉईंट ऐंशी करायचं, एक हेक्टर असेल तर एक हेक्टर पॉईंट एक हेक्टर पॉईंट झिरो करायचं आपल्याला. आपण भरू शकता ही माहिती. परत इथं आता आपल्याला गट नंबर टाकायचा आहे. गट नंबर टाकून घ्या. गट नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला आता इथं आपल्याला जे आहे खाता नंबर असतो आपल्या सातबारावर, एक गट नंबर असतो आणि एक खाता नंबर. आता इथं आपल्याला खाता नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं खाता नंबर टाकून घेतो.
प्रोसीड बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता आता बँक इन्फॉर्मेशन फार्मर कॅटेगरी आपल्याला इथं निवडायची आहे. नॉन लोन, लोन लोन असेल तर लोनवर क्लिक करा, नॉन लोन असेल तर नॉन लोनवर क्लिक करा. इथं नॉन लोन आहे. आता इथं जे कोण्या बँकेचं आपल्याला पासबुक द्यायचं आहे त्याचा I F C code इथं टाकून घ्या. मी I F C code टाकून घेतो. प I I F C code टाकल्यानंतर सर्व बँकेची ॲड्रेस इथं खाली येणार आहे. आता आपल्याला इथं फक्त अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. तर मी इथं अकाउंट नंबर टाकून घेतो. याची डिटेल पण भरलेली आहे. आता सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. इथं आता आपल्याला इथं व्हील युजिंग the app यावर क्लिक करायचं आहे आपल्याला. आता इथं पाहू शकता आपल्याला काय म्हणतं आहे, attach image from all four corner of. आपल्याला चार फोटो घ्यायचे, चार कोपऱ्यावरून चार फोटो आपल्याला इथं काढायचे आहेत. तर आपल्याला प्रत्येक बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कॅमेरा बटन आपल्याला दिसतंय, पहिल्यावर क्लिक केलं, व्हील युजिंग the app यावर क्लिक करायचं आहे. यावर आपल्याला अजून फोटो घ्यायचे आहेत. आता मी एक बाजू फोटो घेतोय. तर हे फोटो काढल्यानंतर आपल्याला राईट बटनावर क्लिक करायचं आहे. परत आता दुसऱ्या कॅमेऱ्यावर दुसऱ्या बाजूला आपल्याला इथं राईट बटनावर क्लिक करायचे आहे. आता तिसऱ्यावर क्लिक करायचे आहे, राईट बटनावर क्लिक करायचं आहे. परत इथं आपल्याला चौथ्यावर क्लिक करायचं, परत इथं राईट बटनावर क्लिक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता चारही फोटो आपण इथं काढलेले आहेत. आता take zoomed image of damage crop, आता इथं आपल्याला झूम करून फोटो काढा, अपलोड करा म्हणतोय. तर आपल्याला परत या खालच्या कॅमेऱ्यावर क्लिक करायचं आहे, क्लिक करायचं आहे आणि आपला आपल्याला फोटो काढायचा आहे. हे ॲटोमॅटिक आहे. फोटो इथं मी काढलेला आहे.
फोटो काढल्यानंतर आपल्याला राईट बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपले संपूर्ण फोटो अपलोड झालेले आहेत. वरी चार, मधात दुसऱ्या नंबरला जे आहे झूम करून एक फोटो आहे, तिसऱ्या नंबरला आपल्याला record a ten second video the farm optional आहे, तुम्हाला करायचं असेल तर करू शकता, अन्यथा नाही केलं तरी चालणार आहे. तरीसुद्धा इथं मी करणार आहे. यावर क्लिक करायचं आपल्याला, फिल युजिंग the app यावर क्लिक करा आणि आपल्याला इथं व्हिडिओ काढून घ्यायचा आहे. आता
व्हिडिओवर क्लिक करायचं आहे आणि दहा सेकंदाचा आपला व्हिडिओ जे आहे आपल्याला अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे आपल्या पिकाचा. ज्या पिकाचं नुकसान आपलं झालेलं आहे तिथला आपला दहा सेकंदाचा व्हिडिओ काढून घ्यायचा आहे. आता व्हिडिओ झालेला आहे तर राईट बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता संपूर्ण डिटेल आपण इथं भरलेली आहे. तर मित्रांनो आता इथं जे आहे आपल्याला फोटो आणि व्हिडिओ आपण इथं काढलेले आहेत. आता सेव्ह अँड नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. आता इथं आपल्या पुढे नवीन एक ऑप्शन ओपन झालं आहे, एंटिटेड न्यू क्रॉप लॉस. तर इथं लॉस लेवलचं इथं आपल्याला विचारले गेलेलं आहे. लॉस ॲट इंडिव्हिज्युअल फार्म यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. एक नंबरचं ऑप्शन जे आहे यावर क्लिक केल्यानंतर इथं आपल्याला क्रॉप स्टेज आहे यावर क्लिक करायचं आहे. इथं स्टँडिंग क्रॉप आहे का हार्वेस्टेड केलेला आहे. तुमचं जर पीक काढून नुकसान झालेलं असेल तर दुसऱ्या नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करा आणि तुमचं जर उभे पीक असेल नुकसान झाले असेल तर स्टँडिंग क्रॉपवर सिलेक्ट करायचं आहे. स्टँडिंग क्रॉपवर सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो इथं आपल्याला सोईंग डेट इथं दाखवण्यात आलेली आहे. सोईंग डेटवर क्लिक करायचं आहे. इथं आपलं पेरणीचा दिनांक टाकून घ्यायचा आहे. तर इथं पेरणीचा दिनांक मी टाकून घेतो. पेरणीचा दिनांक इथं टाकल्याच्या नंतर आता इथं इव्हेंट डिटेल्स विचारतं आहे की तुमचं नुकसान जे आहे कशा प्रकारे झालेलं आहे, कशामुळे झालेलं आहे. तर इथं इथं पहिलंच ऑप्शन आहे इनुंडेशन, यावर क्लिक करायचं आहे. जलप्रलय येऊन माझ्या पिकाचं नुकसान झालेलं आहे असं इथं मी टाकलेलं आहे. तुम्हाला इतर निवडायचं असेल तर इतर निवडू शकता. आता इथं सिलेक्ट केल्यानंतर इव्हेंट डेट म्हणजे तुमचा पिकाचा कार्यक्रम कधी झाला असं इथं विचारलं गेलं आहे. तर इथं आपलं पंधरा तारीख इथं मी टाकणार आहे. आज सोळा आहे. अठ्ठेचाळीस तासाच्या आत आपल्याला नुकसानाची पूर्वसूचना द्यावी लागत असते. तर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही मित्रांनो दोन तीन दिवसा अगोदर निवडायचं नाही कधी, एक तर तुम्ही ज्या दिवशी करताय ती तारीख निवडा, अन्यथा तुम्हाला त्याच्या एक दिवसा अगोदरची तारीख इथं निवडायची आहे. मी तारीख कालची निवडलेली आहे. आता इथं निवडल्यानंतर इव्हेंट टाईम, आता हे टाईम कधी झालेला आहे तर इथं मी जे आहे टाईम टाकून घेतो. टाईम टाकून ओके बटनावर क्लिक करायचं आहे. आता हे टाईम टाकल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला इथं काय करायचं आहे, ॲड कमेंट. आता इथं ॲड कमेंट तुम्हाला काही ऑर्डर काही टाकायचं असेल तर टाकू शकता किंवा सबमिट बटनावर क्लिक करू शकता. इथं मी टाकणार आहे टाकायचे, कमेंट टाकायचे असेल टाका, अन्यथा नाही टाकले तरी चालणार आहे. मी इथं टाकून घेतो. टाकल्यानंतर मित्रांनो आता इथं जे आहे सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. तर अपलोडिंग होत आहे. इथं सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. शेवटचा स्टेप आहे आपला हा. आपल्याला आता इथं बॅक जायचं नाही मित्रांनो, वाट बघायची फक्त सबमिट होण्याकरता.
तर मित्रांनो पाहू शकता आपली तक्रार व्यवस्थितरित्या सबमिट झालेली आहे. Your intimation has been register successfully झालेला आहे. इथं one of our agent will contact your shortly, म्हणजे आमचा एक एजंट येईल आणि तुमच्याशी भेटून पीक पाहणी करेल असं इथं दाखवण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो आता येईल अन्यथा नाही येईल, परंतु आपली तक्रार करायची होती करून टाकली. अशा प्रकारे आपल्याला तक्रार करायची आहे. आपल्याला परत एकदा होम पेजवर यायचं आहे ॲप्लिकेशनच्या. आल्यानंतर आपली पॉलिसी जर बघायची असेल, आपल्याला आपण तक्रार केलेली बघायची असेल डॉकेट I D, तर क्रॉप लॉस इंटिमेशन यावर क्लिक करायचं आहे. इथं स्टेट निवडून घ्या, सेशन निवडून घ्या, स्कीम निवडून घ्या, इयर निवडून घ्या आणि प्रोसेस बटनावर क्लिक करायचं आहे. पाहू शकता आपल्याला डॉकेट I D इथं दाखवण्यात आली. पहिल्यांदा आपल्याला स्क्रीनशॉट काढून ठेवाय लागत होते, परंतु आता काही गरज नाही. आता इन प्रोसेसमध्ये दाखवणे, जेव्हा आपली कंप्लीट होईल तर इथं कंप्लीटमध्ये दाखवणार आहे. तर इथं सबमिट आपण केलेली आहे. यावर क्लिक करून आपण अजून माहिती इथं भरपूर बघू शकता. आपण कोणतं पासबुक दिलेलं आहे, क्रॉप कोणची आहे, आपली संपूर्ण डिटेल इथं दाखवण्यात आलेली आहे. मित्रांनो आपण इव्हेंट काय टाकलेला आहे, कशामुळे नुकसान झालेले आहे ते पण इथं दाखवण्यात आलेले आहे. अशा प्रकारे आपण हे बघू शकता. ह्या ॲप्लिकेशनवर भरपूर आपण असा बघू शकता, न पीक विमा भरू शकता, भरपूर असा फायदा या ॲप्लिकेशनचा आहे मित्रांनो. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.